मी अभिमान राघव आटकर, महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे भडगाव तालुका अध्यक्ष नात्याने बोलत आहे. विषय: भडगाव तालुक्यात ढगफुटी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून पंचनामा न करता सरसकट हेक्टरी कापूस पिकासाठी कोरडवाहू 50,000 रुपये व बागायती पिकासाठी 1 लाख रुपये तातडीने मदत करावी, जेणेकरून शेतकरी पुन्हा उभा राहील. तसेच पशुधन यांचाही पंचनामा करून 35,000 ते 40,000 रुपये त्यांना द्यावा. तसेच तलाठी आप्पा यांना पीक पेरा लावण्यासाठी पीक पेरा लावायचा आदेश तहसीलदार द्यावा. कारण फक्त 20% लोकांना मोबाईल समजत आहे आणि त्यानंतर 20% लोकांना समजत आहे आणि काही लोकांना, फक्त 80% लोकांना मोबाईल समजत नाही. त्यासाठी मोबाईल जमत त्यामुळे जमत नाही, त्याकरिता शासनाने गांभीर्याने विचार करावा, ही नम्र विनंती.
शासनाचा प्रतिनिधी पाठवा.